नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, म्हणजेच मधुभाऊंना आता हे सत्य कळालेलं असतं की आपली सायलीच खरी तन्वी आहे. त्याचमुळे मधुभाऊ सायलीला बोलावून घेतात आणि बोलू लागतात की मला तुझ्या आईवडिलांबद्दल सांगायचं आहे आणि प्रिया ही खरी तन्वी नसून तूच खरी तन्वी आहे हे सत्य मधुभाऊ सांगणार असतात. तेवढ्यातच महिपतचे गुंड त्यांच्यावर हल्ला करतात. तर जोरात हल्ला केल्यामुळे मधुभाऊ आता जागीच बेशुद्ध होतात. त्यानंतर सगळे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि उपचारादरम्यान आता डॉक्टर साहेब सांगू लागतात की मधुभाऊ कोमात गेलेले आहेत. त्यानंतर आता सायलीला प्रचंड राग येतो आणि सायली अर्जुन महिपतच्या बंगल्यावर पोहोचतात. सायली आता महिपतला बोलू लागते की अरे किती पाप करणार आहेस तू, तुझी मुलगी तर जेलमध्ये गेली आहे, आता कुठे जाऊन इतका वर्षानंतर मधुभाऊंच्या आयुष्यात आनंद आला होता, कुठेतरी सुखाने ते नवीन आयुष्य सुरू करणार होते, पण तू काय केलंस, त्यांना कोमात पाठवलंस. तर महिपत रागातच सायलीचा गळा दाबणार असतो. त्या अगोदरच अर्जुन महिपतला पकडतो. अर्जुन म्हणतो की तुझ्या मुलीला तर तिच्या पापाची शिक्षा दिली, आता तुला देण्याची वेळ आली आहे. त्यानंतर अर्जुन आता महिपतला चांगलाच बदडतो.